हे आहे कुर्डू गावात गौण खनिज चोरी होत असताना माहिती पडल्यानुसार त्या ठिकाणी आलेल्या अधिकाऱ्यांची परिस्थिती. महसूल अधिकारी या ठिकाणी आल्याबरोबर कुर्डू गावातील रेती तस्कर किंवा गौण खनिज तस्करांनी अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीचा प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी खरंच म्हणजे तिथं एक दोन पोलीस अधिकारी त्यांच्यासोबत होते म्हणून हे अधिकारी वाचले, अन्यथा या अधिकाऱ्यांचा कधीचाच चकणाचूर झाला असता. त्यामुळे एकंदरीत कुर्डू गावामध्ये असणाऱ्या ह्या गौण खनिज तस्करांचं किंवा गौण खनिज चोरी करणाऱ्या चोरांचं काय प्राबल्य त्या ठिकाणी आहे हे या ठिकाणाहून दिसून येते. अधिकाऱ्यांनी सोबत पोलीस यंत्रणा सोबत घेऊन आल्यामुळेच कदाचित ते परत जाऊ शकले, अन्यथा या ठिकाणाहून कुठल्याही अधिकाऱ्याला परत जाता येईल अशी परिस्थिती नव्हतीच. तरी पण त्यांचं दैव बलवत्तर की ते या ठिकाणाहून सही सलामत पोहोचले आणि त्याचं सर्व श्रेय हे तेथे उपस्थित असलेल्या पोलीस दादांना द्यावं लागेल. एकंदरीत अशी परिस्थिती असताना अजितदादा पवारांनी या ठिकाणी कृष्णा यांना जे दरडावलं ते बरोबर नाही हे दिसून येते.